पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनच्या जे आंबी विरोधी पथक नेमलेलं आहे त्या पथकाने काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये तीन मोठ्या कारवाई केलेल्या आहेत त्या तिन्ही कारवाईमध्ये चरस त्यानंतर एमडी आणि गांजा अशी विक्री करणाऱ्या आपण चार जणांना ताब्यात घेतलेला आहे पहिली जी कारवाई केली ती मानवाड हद्दीमध्ये केलेली आहे आधीमध्ये एम डी विकणाराला आपण ताब्यात घेतल्या आणि त्याच्याकडून डी आपण जप्त केलेला आहे त्यानंतर बाजारपेठच्या सुद्धा गांजा विक्री करणारा आहे राजेश मला आपण ताब्यात घेऊन त्याच्यावर तर डोंगरीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस विक्री करता येण्याचा जे दोघंजण आहेत त्यांनासुद्धा आपल्या टीमने अटक केलेली आहे आणि याचा एकूण सुद्धा याच्यामध्ये मुद्देमान जो आहे एमडी असेल चरस असेल आणि गांजा असेल असंही ती चव्हाण कोणती रिकॉर्ड केलेला आहे त्याच्यामध्ये आरोपींची जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील श्रीनाथ यादव आहे तो राहणारा नांदेरीचा आहे मानवा पोलीस स्टेशन त्याला मध्ये अटक केलेली आहे त्यानंतर बालकपेठ पोलीस स्टेशनच्या महादेव गिरी हा राहणारा गुरचा आहे आष्टीचा आहे नंतर डोंबोलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे राणा डोंबोरी अमन गुप्ता राणा डोंबोळी या दोघांत त्यामध्ये केली आहे सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक जे परिमंडळ स्तरावरून नेलेलं आहे आणि स्थानिक प्रशासन यांच्यामध्ये ते आहे त्याच्यामध्ये पी एस आय प्रसंत चव्हाण पोलीस नाईक शांताराम कसबे पोलीस शिपाई गौतम जाधव आणि पुलीसची पाहिला अजून सुनावणी त्याचप्रमाणे मुंबई पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय जवालवाड ए पी आय कोकरे मानबाडापुरुसचे पी आय गुंड ए पी आय राळेवाड त्यानंतर बाजारपेठची पी आय डुकली आणि ए पी आय राठोड यांच्या टीमने ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि जानेवारी रोजी आत्तापर्यंतच्या टोटल आपण ते आर गुन्हे दाखल केलेल्या असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली बाजार आतापर्यंत ह्या पूर्ण कारवाईमध्ये जप्त केलेल्या आहेत धन्यवाद